ढेंटेडेंग. <laughs> खुश? हां, गुड इव्हनिंग सर्वांना. जस्ट कामावरतून आलो आहे आणि व्हिडिओला स्टार्ट केले. सो संध्याकाळचा नाश्ता म्हणजे संध्याकाळी म्हणजे वाजलेत, वाजून गेलेच बरोबर. मागे घड्याळ दिसतोय 8:45. आमचं घड्याळ पुढे आहे अर्धा तास. सो 8:15 झाले आणि आता कामावरून आलो आहे, तर जरा घरी नाश्ता बनवला आहे संध्याकाळचा. तर ते काय बनवलं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि असंच संध्याकाळचं काय ना काहीतरी पोहे किंवा अजून दुसरं काहीतरी असते नाश्त्याला. तर आजचा काहीतरी युनिक आहे, तर बोललो एक व्हिडिओ बनवूया, तुमच्यापर्यंत शेअर करू. हे बघा चिकू इकडे, चिकूचा नाश्ता चालू आहे. चिकूचा नाश्ता स्पेशल असतोय, ब्रेड आणि दूध. हे खाणार आहेस?
ब्रेड आणि चीज आणि दूध.
ब्रेडला चीज लावून. आणि इकडे पिऊ आहे. काय बनवलं आहेस आज?
Chilli potato.
Chilli potato. हे बघा प्लेट तर भरलेली आहे आणि मस्त दिसतोय. हे व्हाईट व्हाईट काय तीळ टाकलेस? हे बघा कलर बघा काय भारी झाला आहे. अच्छा, हे कसं बनवलंयस हे?
सिम्पल आहे, काय नाही, बटाटे कापून वगैरे कॉर्नफ्लॉवर वगैरे लावून मसाला वगैरे लावून फ्राय केले.
हां.
आणि मग कांदा, शिमला मिरची.
हां,
आमच्याकडे शिमला मिरची नव्हती, भरायची मिरची होती ना, ती कट केली आणि ती टाकली.
हां, अच्छा, बघा काय भारी दिसतंय, एक नंबरच.
लसूण आहे,
आणि ते हां,
सोया सॉस आणि शेजवान चटणी टाकली मी.
अच्छा,
घरी बनवलेली. आणि विनेगर.
एक नंबर दिसायला लागले. विनेगर पण टाकलं, म्हणजे चायनीजचा आयटम झाला हा तयार. जवळजवळ चायनीजसारखीच एकदम टेस्ट यायला लागले आणि खूप छान लागतोय. चिकू तू ट्राय करणार आहेस? बघ ना एक पीस खाऊन. नाही, पोटॅटो आहे बघ, हे पोटॅटो आहे, घे.
पोटॅटो आहे तो मला मग फ्राय केले दिलेला
त्याचा नाश्ता चालू आहे इकडे आणि साईडला मोबाईल. हे तर चिकूसाठी एक अशी वस्तू आणलेली आहे, तर ती थोड्याच वेळात दाखवेल मी. मागे माझी आली होती तेव्हा बोलतो माझी कुठं आहे, नाराज झाला होता.
का.
तर मी गेलो होतो, पण त्यासाठीच गेलो होतो. तर ती काय आहे ते तुम्हाला दाखवतो, खरंच खुश होईल. बघूया कशी होते. तोपर्यंत नाश्ता करूया, या नाश्ता करायला. आणि इकडे आहे आपला स्पेशल कोरा चहा. कोरा चहा मी लय आवडीने पितो, मला आवडीचा आहे तो कोरा चहा. आणि असा हा कप भरून असला की जरा प्यायल्यासारखा पण वाटतो. टायमिंगवरती आहे.
टाकून काय?
वेट वेट, पहिला नाश्ता कर, नंतर तुला दाखवणार.
पहिले दाखव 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 दाखव.
दाखवणार. या नाश्ता करायला. चिकू एक पीस खा ना, एक बाईट खा रे, खा ना.
नको मला.
मस्त, चव तर एकच नंबर झाले, मस्त होतं. जवळजवळ असा चिल्ली आहे की नाही, chicken chilli type. Chicken chilli नाही,
पोटॅटो चिल्ली खाल्लीस ना?
पोटॅटो चिल्ली नाही,
नाही,
पनीर चिल्ली खाल्ले, चिकन चिल्ली, पोटॅटो चिल्ली अजून ट्राय नाही केले, पण मस्त लागतंय.
सेम टेस्ट आहे, पण थोडी वेगळी असते.
आणि पास्ता असेल ना, पास्ता शेजवान पास्ता ना, तो पण मस्त लागतो.
आहे आपल्याकडे.
असं संध्याकाळचा काहीतरी नाश्ता वगैरे असला ना जरा मस्त लागतो. ढँटेडँग. <laughs> खुश? हा घालून तरी बघ. फायनली ह्या वर्षीच आहे ना, दाखव चिकू इकडे. फायनली ह्या वर्षीच आहे ना गणपतीचं टी-शर्ट माझं. आम्ही फक्त सॅम्पल मारला होता त्या टायमिंगला, माझं टी-शर्ट आलं होतं पण चिकूचं आलं नव्हतं. तर बोललो लवकरच घेऊन येईल आणि आज ते फायनली आलेलं आहे. तर आता घालून बघायचं, काढून ठेवायचं, मग नंतर गणपतीला घालायचं. ओके, ठीक आहे ना?
आता एक कसं करताय बेटा? अरे
हां, ओपन कर. हे बघा, अशी थैली पॅकिंग येते. हे बघ, इकडून ह्या साईडने खोलायची,
हो, रेसिपी दिलं दिलंय.
ही अशी ओपन करायची ह्या साईडनी. हां, काढ बाहेर, दाखव इथे. अशी ओपन करून दाखव, अशी तुझ्या साईजची काय सरळ अशी उलटी कर. हां अशी. दाखव. छोट्याशा माणसाची छोटीशी टी शर्ट आलेली आहे. दाखव, उलटी दाखव इकडून, मागे काय लिहिलंय दाखव. हे बघा, जन्म कोकणातला, झाडे लावा आणि झाडे जगवा, कोकण वाचवा, I love Konkan. हे बघा, आता लगेच घालून दाखव आम्हाला साईज कशी होते. आता जेवढं पण मी अगोदर टी शर्ट छापल्या होता ना, त्याला 26ची साईज होती. ए थांब थांब थांब, बटन काढ, बटन काढ. आणि आता एक साईज वाढवून आणले, म्हणजे कसं टी शर्ट चांगल्या टिकतात. तर पुढे आता लहान आहे तर फटाफट वाढ होत जाते, त्यामुळे नंतर पण तो यूज करू शकतो. त्यामुळे एक नंबर एक्स्ट्रा आणला आहे. खुश नक्की? इकडे बघ, आवडली?
झालीच तर थोडीशी लूज होईल असं वाटतंय. पहिले हात घाल, हात घाल पहिले. 28ची साईज एकदम व्यवस्थित झाली, परफेक्ट. दाखव चिकू इकडे, इकडे बघ. हां मस्त परफेक्ट झाली. बघा नाव बघा काय. अशी मी व्हिडिओ बघणं बनवली होती ना, ते तसं दाखवतोय. <laughs> अजून अजून कसं केलं होता? अरे अजून काहीतरी बोललो होतो मी, काय बोललेलो?
मला काय माहित.
हां, आणि ह्यांना सांग कोणाला जर टी शर्ट हवी असेल, सांग यांना कोणाला टी शर्ट हवी असेल तर ऑर्डर करा लवकरात लवकर.
सांग त्यांना.
सांग. तुला आवडली ना? तुला आवडली? हां मग सांग त्यांना,
काय बोलू?
बोल सगळं. तुम्हाला कोणाला टी शर्ट हवी असेल
तुम्हाला कोणाला टी-शर्ट हवे असेल
तर लवकरात लवकर ऑर्डर करा.
तर लवकर लवकर ऑर्डर करा.
आणि नंबर दिलेला आहे, बुकिंग नंबर, या नंबरवरती कॉल करा.
नीट उभा राहा.
नंबर आहे ना तिकडे बुकिंग करा.
ओके. <laughs> चांगले झाले टी शर्ट, एक नंबर आहे बघा. फोडून बघा कसं आहे, फ्रंट दाखव. हे असं आहे. इथे आम्ही अजून इथे मेसेज टाकलेला आहे, कोकण वाचवा कोकण वाचवा असं हे आहे इकडे खालपर्यंत. आणि त्यानंतर खालती हे बस आहे, अजून मंदिर वगैरे आहे.
हे इकडे आहे.
सगळा असा गावचा नजारा टी शर्टमध्ये अशी पूर्ण ही डिझाईन क्रिएट केलेली आहे. तर कोणाला हवी असेल तर ऑर्डर करा. अशा लहान लहान टी शर्ट पण आहेत, लहान साईजमध्ये पण आहेत, मस्त वाटतात. आता चिकू काढून ठेवायची आणि गणपतीला घालायची. ओके.
लगेच मी गणपतीची एका टी-शर्ट छापली.
<laughs>
व्हिडिओ कॉल तर कर. अरे उचललाय, व्हिडिओ कॉल तर कर.
अरे बॅलन्स नाही, माझा नेट संपलाय.
डायरेक्ट व्हिडिओ कॉल केला. बघ उचलतोय काय तो?
बघ टी-शर्ट
नेट आहे का? चालू झालंय काय?
अरे
ए असं नाही दिसणार. <laughs> अरे पण चालू झालंय का बघ आधी.
नाही
मग कुठे चालू झालाय तर दिसत नाही त्याच्यावरती.
नेटवर्क नाही.
नेटवर्क चालू, नेट चालू नसेल नाही तर
त्याला बोल वायफाय, त्याला बोल ह्याच्यावर ये.
त्याला व्हॉट्सअप कॉलिंग करायला सांग.
हॅलो.
बघितलीस? दाखव तर.
तुझी दाखव टी शर्ट, बोल माझी.
तुझी दाखव.
त्याची नाही, त्याने नाही.
हे बघ माझ्याकडे टी-शर्ट. हे बघ.
तर चिकूची तर टी-शर्ट आले आणि मी जेव्हा आणली ना त्या टायमिंगला नाराज झालेला. मी त्या टायमिंगला व्हिडिओ बनवला होता, त्या टायमिंगला नाराज झाला होता की माझी टी-शर्ट आली नाही, पण बोलो लवकरच घेऊन येईल. आणि ही आता डायरेक्ट गणपतीला घालायची. आता जरा एक साईज एक्स्ट्रा आणली म्हणून बोलो जरा ट्रायल करून घातली त्याला, पण झाली व्यवस्थित झाली. थोडी लूजच आणि लूजच पाहिजे, असं टाईट पण नको. आणि भरपूर अशा सिंगल पीसच्या बुकिंग येत आहेत आणि चालू आहेत ऑर्डर. आणि आज काही जणांच्या डिलिव्हरी होत्या, सो त्या दिल्यानंतर मग मी घरी आलो आणि त्यांचा पण रिव्ह्यू चांगला होता, त्यामुळे खूप बरं वाटतं आहे. आणि क्वालिटी जर चांगलीच आहे. तुम्हाला पण हवे असेल तर दिलेल्या नंबरवरती आपली साईज वगैरे व्हॉट्सअप करा, तुम्हाला भेटून जाईल टी-शर्ट. आणि हा व्हिडिओ मी येथेच थांबवतो. सो आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा.